पहिल्या चढाईमध्ये मात्र मितेश पाटील उर्फ रघुला मात्र यावेळेस रोखलं गेले. जर्सी क्रमांक आठ पहिल्या चढाईमध्ये मैदानाच्या बाहेर जातो. एक खंतीची बाब, चिंतेची बाब ठरू शकते अर्थातच नूतन म्हसोबा पेझारी या संघासाठी. आता मात्र चढाईसाठी सज्ज होतो चिंचमाता बोरली पंचतन संघाचा एक बहारदार खेळाडू, एक नवोदित चढाई बहादर असेल. बघूया कितपत प्रयत्न केले जात आहे की अभेद अशी सुजलेली फळी आपल्याला पाहायला मिळणार आहे. प्रत्युत्तर दाखल मात्र संकेत बडेकर, एक वाऱ्यासारखा वेगवान चढाई बहादर, अनेक वर्ष ज्यांनी ह्या नूतन म्हसोबा पेझारी संघासाठी आपल्या वयाची अनेक वर्ष खर्ची घातली, असा एक वेगवान चढाई बहादर, एक खंदा मध्यरक्षक आपल्याला पाहायला मिळतोय.
आता आता रे सूरज
हाताला नाही हो. हम्म, हाताला नाही.
सूरज आता दिला नाही मला काय गरज
आता मात्र पुन्हा एकदा एक मजबूत देहबांधा आपल्याला चढाई पाहते पंधरा नंबरच्या जर्सीमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. तर एक तास ते माघारी परतला, त्याला प्रत्युत्तरा दाखल. आता मात्र संकेत बडेकर, एक जबरदस्त मोहरा, खऱ्या अर्थाने अफाट अशी मेहनत त्याच्या पायामधून आपल्याला पाहायला मिळते. वाऱ्यासारखा वेगवान चढाई बहादर, पायामध्ये धुमाचक्री वादळ त्याच्या पाहायला मिळतं. परंतु यावेळेस ऍडव्हान्स टॅकल होतं, रोखलं गेलंय बारू. एक जबरदस्त खेळ पाहायला मिळतोय. One point both of the teams असेल. एक पंचांच्या माध्यमातून सुयोग्य निर्णय आपल्याला पाहायला मिळतो. जर्सी क्रमांक सहा चूक करतोय. संकेत बडेकरला मात्र मैदानाच्या बाहेर पाठवण्यामध्ये यशस्वी ठरतोय तो जर्सी क्रमांक सहा चिंचमाता बोरली पंचतन संघाचा खेळाडू.
आज आवरली थर्ड रेड आहे.
हम्म.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खऱ्या अर्थाने रायगड जिल्ह्याचे विरोधी पक्ष नेते सन्माननीय सुरेंद्रदादा पाट सुरेंद्रदादा म्हात्रे यांचा शुभ सन्मान करण्यासाठी विनंती करतो. सुनील मानकर आपल्याला विनंती करतो, आपण सन्माननीय सुरेंद्रदादा म्हात्रे यांचा शुभ सन्मान करायचा आहे. खऱ्या अर्थाने विरोधी पक्ष नेते रायगड जिल्ह्यामधून आपल्याला पाहायला मिळतात. सन्माननीय सुरेंद्रदादा म्हात्रे यांचा या ठिकाणी शुभ सन्मान करण्याची आपल्याला विनंती करतो. सुनीलजी मानकर आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी साहेबांचा शुभ सन्मान करायचा आहे. एक जबरदस्त व्यक्तिमत्व, खऱ्या अर्थाने एक भगवं वादळ म्हणावं लागेल. साहेबांच्या माध्यमातून अनेक ठिकाणी एक वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवले जातात. असे सन्माननीय सुरेंद्रदादा म्हात्रे यांचा शुभ सन्मान केला जात आहे. आपण सत्काराचा सन्मान सन्मानाचा स्वीकार करायचा आहे, साहेबांना विनंती असेल. त्यानंतर पुढील मान सन्मान निखिल पाटील आपल्याला विनंती करतो, आपण सन्माननीय अजितदादा गुरव, खऱ्या अर्थाने ग्रामपंचायत चौलचे विद्यमान उपसरपंच सन्माननीय अजितदादा गुरव यांचा आपण शुभ सन्मान करायचा आहे. हे देखील एक जबरदस्त आणि एक दिलदार व्यक्तिमत्व म्हणून यांना संबोधलं जातं. सन्माननीय अजितदादा गुरव यांचा शुभ सन्मान केला जात आहे. आपण देखील सत्काराचा स्वीकार करायचा आहे. साहेब, आपण या ठिकाणी व्यासपीठावर विराजमान होऊन खऱ्या अर्थाने व्यासपीठाची शोभा वाढवली, त्याबद्दल आपला मनपूर्वक धन्यवाद. स्मित हास्यासह या ठिकाणी साहेबांचा पुष्पगुच्छ देऊन मात्र सन्मान केला जात आहे. आपण स्वीकार करायचा आहे. आठ नंबर जर्सी प्रदान केलेला एक जबरदस्त मोहरा. खऱ्या अर्थाने अनेक मैदानांवर ज्याला पब्लिक किंग म्हणून संबोधलं गेलं, अनेक मैदानांवर ज्यांनी पब्लिक हिरोचा किताब मिळवला, असा एक जबरदस्त खेळाडू अर्थातच नितेश पाटील रिक्त असे माघारी परतला. नक्कीच मित्रांनो, अनेक वेळेत वेगवेगळे मिळ कमी आहे, एक मोठं नियोजन आपल्या माध्यमातून पाहायला मिळत असतं. आता मात्र एक कडवी झुंज त्या ठिकाणी मैदान क्रमांक दोन वर पाहायला मिळते. चढाईसाठी असेल समाधान मोरे, एक जबरदस्त मोहरा. नुकतीच ज्याने मुंबई युनिव्हर्सिटी संघाचं प्रतिनिधित्व केलं असा एक जबरदस्त आणि अग्रेसिव्ह चढाई बहादर खूप कमी वेळामध्ये हा खेळाडू नावारूपाला आलेला आहे. बघूया यावेळेस कितपत गुणांची लयलूट केली जाते. समोर मात्र समीर पाटील सारखा एक मजबूत मोहरा असेल. शालेय स्पर्धेमध्ये एक राष्ट्रीय खेळाडू म्हणून ज्याचा गुणगौरव केला गेला तो समीर मात्र यावेळेस चढाईसाठी. बघूया कितपत गुणांची लयलूट त्याच्या माध्यमातून केली जाते. सहा विरुद्ध एक असा सामना असेल. समोर गौरव आणि नितेश तळेची एक अभेद्य अशी साखळी असेल, ही जर साखळी भेदली तर मात्र या ठिकाणी यशाच्या दिशेने समीर वाटचाल करू शकतो, परंतु ती साखळी भेदणं शक्य होईल का पाहणं मात्र रोमांचक ठरेल.
कडे
यावेळेस मात्र गौरव पाटील समोर येऊन उभा टाकला आणि रोखलं गेलंय वादळ. समीर मात्र मैदानाच्या बाहेर जातो. एक सुंदर एक महत्वपूर्ण भूमिका बजावणारे पंचवर्गाचं सहर्ष सहर्ष असं स्वागत करतो आणि पुन्हा एकदा मैदान क्रमांक एक कडे घेऊन वळतोय. तर आपल्याला सामना पाहायला मिळतोय चिंचमाता क्रीडा मंडळ बोर्ली पंचतन विरुद्ध प्रतिस्पर्धी पारड्यामध्ये नूतन म्हसोबा पेझारी. नऊ नंबरची जर्सी प्रदान केला खेळाडू चढाईसाठी यावेळेस मात्र सज्ज झालाय. पाच खेळाडू मैदानामध्ये असेल, गुण मिळवणं सहज शक्य होणार नाही, परंतु बघूया जर प्रयत्न मोठा असेल तर मात्र काही शक्य आहे. प्रयत्नार्थी परमेश्वर असं म्हटलं जातं. बघूया खोलवर चढाईचा मानस यावेळेस मात्र अतिघाई आणि संकटात नाही. संयम असायला फार महत्वाचं आहे मित्रांनो. अंतिम पाच सेकंद शिल्लक होते आणि दोन गुणांची मात्र कामगिरी या खेळाडूच्या माध्यमातून केली जाते. नऊ नंबरचं नाव समजलं तर फार बरं होईल. साहिल राणे एक जबरदस्त खेळ या ठिकाणी पाहायला मिळाला. स्पीडी रेडर. पाच सेकंद मित्रांनो मैदानामध्ये बाकी होती. पाच सेकंदाचा जर तुमच्याकडे संयम तुम्ही बाळगला असतात गुणफलकामध्ये मात्र मोठा बदल पाहायला मिळतो. पाच गुणांची आघाडी असेल चिंचमाता बोर्ली पंचतन संघाकडे.
आहे आत्ता सुरू केलं ते बघ.
चला आपण सज्ज राहायचं आहे. मैदान क्रमांक एक वर पुढील होणार सामना वाघेश्वर रोड विरुद्ध गणेश क्लब उरण, तर मैदान क्रमांक दोन साठी पांडबादेव रायवाडी ज्ञानेश्वर कोळवे. आपण सज्ज राहा. आपल्यासाठी हा यावेळी चढाई चढाई पुन्हा एकदा मितेश पाटील आपल्याला पाहायला मिळतोय. यावेळेस मात्र खोलवर चढाईचा मानस पुन्हा एकदा ऍडव्हान्स टॅकल केली होती. मितेश पाटीलला मात्र रोखलं गेलंय, परंतु आपली एक चोख भूमिका मितेशच्या माध्यमातून बजावली जाते. एक पॉईंट मात्र निश्चित देऊन जातो आपल्या संघाला. आता मात्र सुपर टॅकल सिच्युएशन, जर खोलवर चढाई झाली तर मात्र सुपर टॅकल केली जाईल, परंतु काय खोलवर चढाई रोखलं गेलंय. साई बहादराचं मारू एक गुण मात्र निश्चितच पाहायला मिळतो आपल्याला. धन्यवाद हर्षदाताई मयेकर, आपण या ठिकाणी वेळात वेळ काढून आपला वेळ खर्ची घालून या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थिती लावलीत आणि खऱ्या अर्थाने या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल मंडळाच्या वतीने आपलं मनपूर्वक धन्यवाद. सन्माननीय सुरेंद्र दादा म्हात्रे यांच्या माध्यमातून रोख रक्कम पाच हजार रुपयाचं देणगी म्हणजे आमच्या मंडळाला प्राप्त झालेलं आहे. मंडळ आपलं शतश ऋणी आहे, आभारी आहे. बघा मित्रांनो, what a comeback पाहायला मिळतो आपल्याला. निश्चितच ही जिद्द ही या ठिकाणी थर्ड रेडची वाट पाहिली जाईल, कारण हा संपूर्ण सामना थर्ड रेडवर सुरू आहे की काय असं म्हणायला हरकत नाही. तर दोन्ही संघ थर्ड रेडची वाट पाहत आहेत. कोणताही संघ रिस्क घ्यायला तयार नाही, परंतु जो संघ रिस्क घेईल तो मात्र या मैदानामध्ये विजयी ठरेल.
कारण तुम्हाला विजयी गुलाल उधळण्यासाठी पहिल्यांदा तुमचा विजय मनामध्ये होतो, त्यानंतर मात्र मैदानामध्ये होतो. पहिल्यांदा तुमचा पराभव मैद-, मनामध्ये होतो, त्यानंतरच मैदानामध्ये होतो. ज्याने आपल्या मनाची गाठ पक्की बांधली असेल तो मात्र निश्चित त्या मै-, मैदानामध्ये विजयी गुलाल उधळणार आहे. आता मात्र चढाईसाठी निघालाय संकेत बडेकर, एक जबरदस्त मोहरा अटॅकिंग खेळाडू. रिक्त माघारी परतला. मैदान क्रमांक दोन वर देखील एक सुंदर खेळ आपल्याला पाहायला मिळतोय. अर्थातच अदनान औसेकर चढाईसाठी असेल. रिक्त माघारी परतला. सहा सहा असं समसमान गुणांवरचा गुणफलक आपल्याला संकेत बडेकर आपल्याला पाहायला मिळतोय. सहज गुण मिळवणं तर शक्य होणार नाही, परंतु खोलवर चढाईचा मानस जर डोळ्यासमोर ठेवला तर मात्र शक्य होऊ शकतं. यावेळेस मात्र अनबिलिव्हेबल खेळ पाहायला मिळतोय संकेत बडेकरच्या माध्यमातून. तीन अधिक दोन पाच गुणांची एक बहारणारी चढाई पाहायला मिळते. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या संकेतसाठी. नक्कीच एक सुंदर खेळ संकेतच्या माध्यमातून या ठिकाणी पाहायला मिळते. एक अटॅकिंग खेळाडू मित्रांनो, तुम्हाला अगदी सुरुवातीच्या चढाईपासून सांगतोय, संकेत बडेकर हा खेळाडू या सामन्यामध्ये बदल घडवू शकतो. हा एक अग्रेसिव्ह प्लेअर आहे, हा एक अटॅकिंग प्लेअर आहे आणि मात्र त्याची प्रचिती या ठिकाणी आपल्याला मैदानावरती पाहायला मिळते. एक जबरदस्त खेळ. आता मात्र आघाडीच्या दिशेने वाटचाल करतो. दोन गुणांची आघाडी निश्चितच झाली आहे ती नूतन म्हसोबा पेझारी या संघाची. शेवटची पाच मिनिटं असतील सामना संपायला. नऊ आणि अकरा दोन गुणांची आघाडी अर्थातच नूतन म्हसोबा पेझारी या संघाकडे असेल. चढाईसाठी पुन्हा एकदा ऍडव्हान्स टॅकल आणि मात्र एका गुणाने निश्चितच आघाडी कमी होते. दहा अकरा असं गुणफलक. चढाईसाठी पुन्हा एकदा संकेत बडेकर. तर निश्चितच कबड्डी म्हटली की आपल्या सगळ्यांना आठवत आहे की अफाट अशा मैदानी तू येशी वेळोवेळी, अरे चढाई तुझी येता तू दाखविशी आपली खेळी. अरे अफाट अशा मैदानी तू येशी वेळोवेळी, चढाई तुझी येता तू दाखविशी आपली खेळी. अरे लयभारी या बचाव पट्टू सुंदर पकड टाकी, आणि मागे टपला कोपरा रक्षक तुझा उधळण्या डाव, मागे टपला कोपरा रक्षक तुझा उधळण्या डाव, या सगळ्यांना वाचवशील तर चांगल्या प्रकारे चांगल्या प्रकारे आहे बाप. अरे सावध येते चतुरच होतो तोच इथे रंगला, अरे सावध येते चतुरच होतो तोच इथे रंगला. हे जीवन म्हणजे कबड्डी मित्रा, जो थांबला तो मात्र संपला, जो थांबला तो मात्र संपला. चला मित्रांनो, खेळाडू वृत्ती दाखवा. पंचांच्या निर्णयाचा सन्मान करणं एका सच्चा खेळाडूची निशाणी आहे. आपण खेळाडू वृत्ती दाखवा. प्रत्येकाला विनंती आहे, खेळाडू वृत्ती दाखवणे काळाची गरज आहे. दोन गुणांची चढाई केलेली आहे. एक सुंदर खेळ आपल्याला पाहायला मिळाला. हा घेतलेला कबड्डीचा वसा मात्र टाकू नका.
आणि दोन्ही संघांना विनंती आहे की पंचांकडे दाद मागण्यासाठी आपण संपूर्ण संघ येता ते फार चुकीचं आहे मित्रांनो. जर तुम्ही मोठ्या मॅचेसच्या दिशेने राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धा जर पाहाल तर संपूर्ण संघ आपण संयमी खेळ ठेवा, कारण विजयी तोच होतो ज्याच्याकडे संयम असतो. यावेळेस मात्र संकेत बडेकरला रोखलं गेलंय. अफलातून खेळ पाहायला मिळतोय. गुणसंख्या मात्र समसमान, पुन्हा एकदा तेरा तेरा
तेरा तेरा तिकडं
तेरा आणि तेरा अशी गुणतालिका आपल्याला पाहायला मिळते. चढाईसाठी पंधरा नंबरची जर्सी प्रदान केला खेळाडू. या खेळाडूमध्ये मित्रांनो अफाट ताकद आहे.
नानाला दिला पाहिजे, नाना खूप शक्ती रे
ह्याच खेळाडूने आता मात्र एक जबरदस्त लढत दिली. दोन गुणांची कामगिरी मात्र केलेली आहे. जर्सी क्रमांक पंधरा रिक्त माघारी परतलाय. मैदान क्रमांक दोन वर देखील एक अटीतटीची झुंज आपल्याला पाहायला मिळते. बेली संघाकडे मात्र दोन गुणांची आघाडी असेल. चढाईसाठी अदनान औसेकर.
रेडर ना तो
बघूया कितपत गुणांची लयलूट त्याच्या माध्यमातून केली जाते.
जाम काढायला लागला तो
आता मात्र सुजित पाटील एक उंचीपुरा खेळाडू बेली संघाच्या माध्यमातून चढाईसाठी आपल्याला पाहायला मिळतो. कुर्डूस संघाच्या प्रांगणामध्ये खऱ्या अर्थाने एक बहारदार परफॉर्मन्स, समाधान मात्र मैदानाच्या बाहेर असेल. एक खंतीची बाब ठरू शकते कुर्डूस संघासाठी. चढाईसाठी आता मात्र जर्सी क्रमांक पंधरा दोन गुणांची निश्चितच आघाडी असेल ते अर्थातच चिंचमाता बोरली पंचतन संघाकडे. चढाईसाठी मैदान क्रमांक दोन वर पाहायला मिळते. योग्यची चढाई असेल, खोलवर चढाईचा मार्ग यावेळेस मात्र समोरून मध्यरेषेत येऊन ठाकला आणि मात्र जबरदस्त पकड. One point both of the teams. दोन्ही संघांना एक एक गुणांची त्या ठिकाणी पेनल्टी लगावली जाते. शेवटची पाच मिनिटं असेल सामना संपायला. दहा आठ दोन गुणांची आघाडी मात्र बेली संघाकडे असेल. आता मात्र सुजित पाटील चढाईसाठी पाहायला मिळतोय. साताच एक समीकरणात मध्यरक्षकाची शृंखला आली आणि नितेश तळेची मात्र शृंखला अभेद ठरली. भेदू शकला नाही सुजित. मैदानाच्या बाहेर जातोय सुजित पाटील. दोनच गुणांनी मात्र एक गुणाची आघाडी निश्चितच अजून देखील असेल चिंचमाता बोरली पंचतन संघाकडे. पंधरा नंबर चढाईसाठी बघूया कितपत गुणांची लढत केली जाते. जर खोलवर चढाई झाली तर मात्र निश्चितच रोखलं जाईल वारू, परंतु खोलवर चढाई होईल का पाहणं मात्र रोमांचक ठरेल. कोणता संघ विजय होईल अजून देखील सांगू शकत नाही. यावेळेस बघा रुपेश पाटील तोंडातला शब्द तोंडामध्ये राहिला आणि रुपेशने मात्र आपला बहारदार परफॉर्मन्स दाखवलेला आहे. हा अग्रेसिव्ह खेळाडू आहे मित्रांनो रुपेश जाधव. निश्चितच एक सुंदर खेळ.
सन्माननीय मंदारजी वर्तक, C E O R D C bank, आपल्याला विनंती आहे.
नाही तू यातला आहे कुठला आहे तो?
सन्माननीय मंदारजी वर्तक आपण या ठिकाणी या क्रीडानगरीमध्ये उपस्थित झालेला आहात. आपण व्यासपीठावरील विराजमान व्हायचं आहे. आर डी सी सी बँकचे सी सीईओ सन्माननीय मंदारजी वर्तक.
कॅच सोडली का तो?
आता मात्र शेवटचा एक मिनिट असेल, तिसरा व अंतिम पुकार. आपण मैदानाच्या गेट जवळ यायचा आहे. वाघेश्वर रोड विरुद्ध गणेश क्लब उरण, आपण मैदान क्रमांक एकच्या गेटकडे या. पुन्हा एकदा सामना बरोबरीवर आलाय. काय होईल, काय मैदानामध्ये घडेल आणि काय बिघडेल कोणीही सांगू शकत नाही. हा सामना पाच पाच चढांकडे जाईल का हे देखील अजून गुलदस्त्यामध्ये असेल. पंधरा नंबर चढाईसाठी सैरा वैरा धावताना रुपेश पाटील, रुपेश जाधव यावेळेस अति घाई आणि संकटात ही विजयाच्या दिशेने वाटचाल करतोय. विजयी गुलाल उधळतोय चिंच माता बोर्ली पंचतन. काय अफाट परफॉर्मन्स आपण दिलात मित्रांनो, आपलं कौतुक करावं तेवढं कमी आहे. मनपूर्वक अभिनंदन. चला विनंती करतो म्हसोबा पेझारी आपण आपलं सहभागी सन्मान. रोथ विरुद्ध गणेश क्लब उरण आपण त्वरित ताबा घ्यायचा आहे. वाघेश्वर रोड विरुद्ध गणेश क्लब उरण आपल्याला विनंती आहे आपण त्वरित मैदान क्रमांक वाघेश्वर कोळवे आपण मैदानाच्या दिशेने वाट विनंती करतो. नूतन म्हसोबा पेझारी आपण आपलं सहभागी सन्मानचिन्ह घेऊन जायचं आहे. आता मात्र ही निर्णात्मक चढाई ठरू शकते. मैदान क्रमांक दोन वरती एक नंबरची जर्सी प्रदान केला खेळाडू चढाईसाठी. सात गड्यांना झुंज द्यावया मैदाने उतरे एक गडी, अहो विजय क्षण तो खेचून आणतो, आवाज घुमतो कबड्डी कबड्डी आणि कबड्डी. समाधान मोरे अनबिलेवेबल परफॉर्मन्स पाहायला मिळतोय. चला मित्रांनो, सर्व खेळाडू खेळाडू पकड चढाई आणि शिस्तबद्ध संघ यासाठी या ठिकाणी एक आकर्षक पारितोषिक दिलं जाईल. तरी संबंधित संघांनी त्या ठिकाणी त्या स्पर्धेला हजेरी लावून त्या स्पर्धेची शोभा वाढवायची आहे. त्या देखील स्पर्धेमध्ये प्रथम येणारे सोळा संघांचा प्रवेश स्वीकारला जाईल आणि त्या स्पर्धेसाठी सहभागी होण्यासाठी अर्थातच अंतिम फॉर्म भरण्याची तारीख ही नऊ तारीखपर्यंत असेल. नऊ तारीखची डेडलाईन असेल त्या स्पर्धेला. नऊ तारीख नंतर कोणत्याही संघाचा प्रवेश स्वीकारला जाणार नाही. धन्यवाद. दिनांक अकरा मार्च सोमवार रोजी ती स्पर्धा खेळवली जाईल. त्याचा संबंधित संघाने नोंद घ्या आणि नऊ तारखेपर्यंत त्या ठिकाणी त्या स्पर्धेमध्ये आपल्याला नोंद करायची आहे. आगतम स्वागतम सुस्वागतम, आगतम स्वागतम शुभ स्वागतम.
सगळी पण त्यांच्यातच गेला तो तो
खऱ्या अर्थाने ज्यांची आपण सर्वजण आतुरतेने वाट पाहत होतो ते खऱ्या अर्थाने अलिबाग तालुक्यामधील दमदार आमदार म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं, नुकतीच त्यांच्या माध्यमातून एक भव्य आणि दिव्य अशी दमदार आमदार क्रिकेट प्रीमियर लीग ही स्पर्धा अलिबाग तालुक्यामध्ये सुरू आहे.
आता त्यांनी चेंज केली
असे खऱ्या अर्थाने अलिबागचे तारणहार भाग्यविधाते आमदार सन्माननीय महेंद्र शेठ दळवी यांचं नुकतंच या क्रीडानगरीमध्ये शुभागमन झालेलं आहे. आपला मनपूर्वक असं सहर्ष स्वागत आहे साहेब.
आगतम स्वागतम सुस्वागतम. आपल्याला विनंती आहे आपण या क्रीडा नगरीमध्ये विराजमान व्हायचं आहे, अर्थातच व्यासपीठावर विराजमान व्हायचं आहे. तसेच या अलिबाग नगरीचे भाग्य विधाते म्हणायला हरकत नाही, अलिबाग शहराचे भाग्य विधाते सन्माननीय प्रशांत शेठ नाईक, सन्माननीय विद्यमान नग-, नगराध्यक्ष नगर परिषद अलिबाग सन्माननीय प्रशांत शेठ नाईक यांचं देखील या ठिकाणी क्रीडा नगरीमध्ये शुभागमन झालेलं आहे. आपल्याला देखील विनंती आहे साहेब, आपण व्यासपीठावर विराजमान व्हायचं आहे. सन्माननीय प्रशांत शेठ नाईक.
लोच केली होती ना.